आजच्या आपल्या महत्वाच्या आणि भारत देशाचा जो लोकशाहीचा उत्सव आहे त्या निवडणुकीच्या निमित्तानं, आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण भारतीय जनता पार्टी, अजितदादांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, त्याचबरोबर आर पी I Jankar साहेबांची, त्याचबरोबर सदाभाऊ खोत या सर्व घटक पक्षाची महायुतीचा या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केलेला आहे. बांधवांनो, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय पाहुणे म्हणून आता एकच नाव घेतो मी, मला फक्त थोडी दिलगिरी व्यक्त करतो, कारण व्यासपीठ फार मोठं झालेलं आहे, एखादं दुसरं नाव राहिलं तर विनाकारण थोडं माझ्याबद्दल गैरसमज होईल. आदरणीय राणादादा पाटील, उपस्थित सर्व सन्माननीय आदरणीय सगळे वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव, सगळे माझ्या जीवाभावाचे सगळे सोबती, समोर उपस्थित सर्व माझ्या राजकीय जीवनामध्ये ज्यांनी फार मोठे आशीर्वाद दिले असे सर्व वडीलधारी मंडळी, ज्यांनी खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर काम केलं असे सगळे माझे सहकारी मित्रांनो, आज या ठिकाणी मित्रांनो ही निवडणूक अत्यंत बार्शी तालुक्याच्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे आणि या निवडणुकीला फार वेगळं महत्व आलेलं आहे, कारण या अगोदरही लोकसभेच्या निवडणुका मोठ्या प्रमाणामध्ये झाल्या. आदरणीय शिवाजी बापू कांबळे दोन वेळेस खासदार झाले, आदरणीय कल्पनाताई नरहिरे त्यावेळेस हा मतदारसंघ इकडे होता माढ्याला, आणि धाराशिव मतदारसंघाला करमाळा जोडलेला होता, बार्शी जोडलेला आणि वैराग मोहोळ विधानसभा मतदारसंघ होता. नंतर आदरणीय डॉक्टर साहेब होते, सर होते, अशा वेगवेगळ्या निवडणुका झाल्या. मित्रांनो, आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये ज्या बाजूने काम केलं त्या बाजूला विजय मिळाला. आदरणीय दादा, मी तुम्हाला पण सांगू इच्छितो, आज अमितताईंच्या पाठीशी बहुमत खंबीरपणे उभा आहे. विजय हा निश्चितपणाने होणार, याबद्दल ही काळजी आपण करण्याचं कारण नाही. आज या ठिकाणी फक्त काम बोलतोय. आज या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्तानं या बैठका या ठिकाणी महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करत असताना मला काही गोष्टी बांधवांना या ठिकाणी स्पष्टपणाने सांगायच्या. आज या ठिकाणी सुरुवातीला असं झालं की गेल्या वेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती होती. आता काही वर्तमानपत्रामध्ये पण आलं, काही युट्यूब चॅनलला आलं, इलेक्ट्रॉनिक चॅनललाही आलं, निवडणूक तीच, उमेदवार तेच, परंतु फक्त मित्र तो बदलला, परंतु विषय तो नाही. ज्या ज्या पद्धतीची परिस्थिती त्या त्यावेळेस प्राप्त होते त्या त्या पद्धतीनं आपल्याला भविष्याच्या वाटचालीकरता अत्यंत काळजीपूर्वक या ठिकाणी नियोजन करणं आणि राबणं, झटणं, मताधिक्य देणं ही आपल्या प्रत्येक बांधवांची जबाबदारी आहे. आपण ज्या पद्धतीने काम करतो, ज्या पद्धतीने मार्गदर्शन करणार आहोत, ज्या पद्धतीने तुम्ही झिजून झिजून प्रत्येकासमोर जाणार आहोत, बोलणार आहोत, त्याच्यावरती आपलं मतदानाचं मताधिक्य ठरणार आहे मित्रांनो. कारण ही प्रमुख मंडळी या निवडणुकीमध्ये काम करणार. आज वैराग भागातली ही मंडळी दादा शहाण्णव बूथ आहेत, जवळपास आपले टोटल दोनशे एकोणतीस बूथ आहेत. त्याची सुद्धा सोमवारी सगळ्याच बूथची वैराग, बार्शी शहर, वैराग शहर आणि बार्शी ग्रामीण अशी आपण सोमवारी बैठक बारा ते तीन आयोजित केली. आणि ही राजकारणामध्ये किंवा प्रत्येक निवडणुकीमध्ये याच पद्धतीने आमची प्रचाराची सगळी धुरा पुढे पुढे जात असतात. एकत्र येतो आम्ही, सगळ्यांना व्यवस्थितपणानं मार्गदर्शन करतो आणि त्या पद्धतीने पुढं त्याची कार्यवाही होते आणि मताधिक्य मिळतं आणि आम्ही प्रत्येक निवडणूक जिंकत जातो. आज या ठिकाणी मगाच मी म्हणलं की निवडणूक मित्रांनो अत्यंत महत्वाची, कारण या भागामध्ये आदरणीय चंद्रकांत नाना असतील, आदरणीय भूमकरजी असतील, नंदकुमार भूमकरजी असतील किंवा आदरणीय तुळशीदादा असतील, आदरणीय ज्येष्ठ सगळी नेते डोळे असतील, सगळी थोर ज्येष्ठ मंडळी या भागामध्ये असतात. सातत्यानं हा भाग वैराग मोहोळ मतदारसंघाला जोडलेला होता. आदरणीय नानांच्या बरोबर मी काम करत होतो आणि या भागामध्ये काम करत असताना आपल्या सगळ्यांनाच ज्येष्ठ मंडळीला पण, कारण आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुद्धा जीवानाथ आहेत, नानांचे ते खंदे समर्थक आहेत, नानांवर काम केलेली सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत. दुर्दैवानं भाऊ आपल्यामध्ये आज गायतीलक भाऊ नाहीत, परंतु अशी सगळी यादव भाऊ आहेत या ठिकाणी सगळी उपस्थित मंडळी आपल्या सगळ्याच वैराग भागातील किंवा बार्शी तालुक्यातील मंडळींना निश्चितपणाने माहिती असेल की या भागावरती एवढा मोठा अन्याय झाला की या अन्याय होत असताना प्रत्येक थोर मंडळीने या ठिकाणी पाहिलेला, कारण कुठली गोष्ट हातातच नसायची.
कारण या भागातनं नाना झटायचे त्या भागातनं मी नंतर नंतर आपण नानांना जॉईन झालो की त्यानंतर आपण सत्ता पंचायत समितीची वीस वर्ष झाला आपल्याकडे आली, बांधवांनो पंधरा वर्ष झालं नगरपालिका आली. आज एकशे अठ्ठावीस मधनं एकशे दोन ग्रामपंचायती आपल्याकडे आहेत, एकशे पस्तीस मधनं नव्वद सोसायटी आपल्याकडे आहेत, बाजार समिती आपल्याकडे आहे, उपबाजार समिती आपल्याकडे आहे या ठिकाणी. आणि या पद्धतीनं काम करत असताना, पूर्वी आपण काम करत असताना आपल्याला आठवा, कारण मी प्रत्येक गोष्टीची थोडी जुन्या गोष्टीची पण काय जाणीव करून देणार आहे की त्याच्यामुळं आपल्याला नेमकं आज आपण काय करायचं ह्या गोष्टी शंभर टक्के आपल्या ध्यानात आल्याशिवाय राहणार नाही. कारण साधं खुरपं जरी घ्यायचं म्हणलं, आदरणीय भाऊ तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहे, कारण भाऊ पस्तीस वर्षाचे तुम्ही साक्षीदार आहे. खुरपं जरी म्हणलं तरी चिठ्ठीशिवाय खुरपं मिळत नव्हतं. चिठ्ठी दिल्याशिवाय खुरपं सुद्धा या भागामध्ये मिळालेलं नाही मित्रांनो. रोडा तर सोडूनच द्या, रस्ता तर सोडूनच द्या. मी नानांबरोबर फिरत असताना मला आठवतंय की मी नेमकं विदर्भात फिरत होतो का वैराग भागामध्ये फिरत होतो, बार्शी तालुक्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये फिरत होतो. इतकी दयनीय अवस्था त्या काळामध्ये होती. आणि मी दोन हजार चार ला आमदार झाल्यानंतर या भागामध्ये खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम चालू झालं. पंचायत समितीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये पंचायत समितीच्या योजना, जिल्हा परिषदच्या योजना, घरकुल, काय जी शेतकऱ्याची अवजार असतील किंवा सगळ्या वस्तू या ठिकाणी यायला सुरुवात झाली मित्रांनो. आणि दुर्दैवानं दहा वर्ष आपला पराभव झाला दोन नऊला चौदाला, परंतु पंचायत समितीच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काही मर्यादा येत होत्या. परत मी अपक्ष आमदार झालो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं अपक्ष आमदार केलं. आणि मी माननीय फडणवीस साहेबांना अपक्ष निवडून आलेल्याच लगेचच फोन केला, मी साहेब तुमच्या बरोबर आहे. भारतीय जनता पार्टीला विरोधी पक्षाला मी पाठिंबा दिला. पहिलंच प्रकरण घडलं असेल असं की अपक्ष आमदार झाला आणि विरोधी पक्षाला पाठिंबा द्यायला सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या, ही नेमका काय प्रकार आहे. परंतु मला पुढचं सगळं कळत, पुढं काय होणार आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारं हे नेतृत्व पुढे निश्चितपणानं जो दगाफटका झालेला आहे सत्तेमध्ये, सत्ता भाजप सेनेची येऊन सुद्धा विरोधी पक्षात बसावं लागलं, परंतु त्याची दुरुस्ती करणार याची चुणूक मला निश्चितपणानं होती. आणि मित्रांनो, जो वाईट काळामध्ये साथ देतो ना त्याच्यावरती जास्त लक्ष असतं. आणि मी खरं सांगू, मी तीस वर्ष झालं वार्षिक राजकारण करतो, त्यातली त्यात पंचवीस वर्ष झालं अत्यंत सक्रिय राजकारणामध्ये.
पण आदरणीय अरुणभाऊ, तुम्ही आज इथं छानपैकी मार्गदर्शन केलं. तुम्ही जरी साक्षीदार असले तरी की आपण तुम्ही बरीच मंडळी या ठिकाणी आता आशीर्वाद देण्याकरता विनायक बाप्पा सुद्धा आले. विनायक बाप्पा, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मनात थोडी दूर दूर असते. आम्ही खरंच चांगली पोर आहे बाबा, आम्ही वाईट वाटलं बोलत नाही. आम्ही अत्यंत जीव लावणारी आणि सगळ्यात ज्येष्ठ मंडळीचा फार आदर करणारी मंडळी. तिकडं जी नेतृत्व होतं ना, त्यांनीच उठून गेल्यानंतर टिंगल्या टावळ्या केल्या. बिचारा साक्षीदार म्हणून दोन तास सुद्धा सोडलं नसेल त्यांना. आणि जीवा दादा आहे तिथं, विनायक आबा आहेत, कुरकुटे दादा आहेत, यादव भाऊ आहेत, ही सगळी आपले नंदकाका आहेत, डॉक्टर आहेत तिथं, सगळ्यांना विचारायचं. आम्ही कधी सगळ्या ज्येष्ठ मंडळीचा इथं आमचे सगळी जण आहेत पूर्ण ज्येष्ठ मंडळी, सगळ्यांचा प्रचंड आदर करूनच आम्ही जीवनामध्ये या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि आम्ही चांगलं काम करायचं म्हणूनच राजकारण करतो. त्यामुळे कधी काळजी तुम्ही करू नका. त्यांना सुद्धा सांगू इच्छितो, तुम्ही हुशार आहेत, अधिकारी म्हणून काम केलं, तुम्ही आमच्यामध्ये सामील झाला. आमचे साखरे आहेत लिंगायत समाजाचे, त्यांना सुद्धा इथं बार्शीमध्ये आता आमचे सगळे वैराग शहरातले पण आमचे सगळे लिंगायत समाज बांधव आहेत. रेणके आप्पाच्या माध्यमातून जेव्हा निवडणुकीला सामोरं झालो निरंजन मालक, आम्ही त्यावेळेस निरंजन मालकाला थोडं त्रास झाला आमच्यामुळं, दिलगिरी व्यक्त करतो निरंजन मालक, परंतु शेवटी पार्टी निवडणूक लढताना शेवटी मागं पुढं बघितलं जातं. आपण सुद्धा लिंगायत समाजाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी सांगितलं. आज मला आनंद होतो की मालवणी आज आता राणादादाला सांगितलं, आमचे साखरे मालक या ठिकाणी सोसायटी चेअरमन ते सुद्धा आमच्या बरोबर काम करायला आले, त्यांचं पण स्वागत करतो. कारण एक या तालुक्यामध्ये असं वातावरण केलं होतं की मी रागीट आहे, चिडतो, हे करतो. आता खरं बोलणाऱ्याला किंवा खऱ्यानं काम करणाऱ्याला काय काय गोष्टी चुकीच्या घडल्या की थोडं वाईट वाटत असतं, थोडं चिडचिड होतीच, परंतु तो पण स्वभाव मी बदललेला आहे. पूरबचं पश्चिम झाला, आता सगळ्यालाच माहिती आहे, चिडणं हा विषय माझ्याकडे राहिलाच नाही. उलट राजभाऊ काय बदल झाला म्हणतात. आणि खरोखर या ठिकाणी काम करत असताना सर्व समाज बांधवांना, लिंगायत समाज बांधवांना पण मी सांगू इच्छितो की आपणच्या साक्षीनं या सर्वच बांधव माझ्याबरोबर काम करत होते. पाचभाई होते, तुम्हाला पण माहित आहे पाचभाई सगळ्यांना, की कधी दिसलं का काय आमच्याकडनं तसं. उलट आज मला अभिमान वाटतं की जेवढ्या पोट जाती किंवा जेवढे लिंगायत समाज बांधव आहेत बार्शी शहरात, कधीच कुणी एवढं काम केलं नाही, एवढं काम केलं आणि सर्व लिंगायत समाज बांधवाला सव्वा दोन अडीच कोटीच्या दरम्यान आपण तुमच्या सांगण्यावरून निधी दिला. आणि अशा रीतीनं प्रत्येक समाज बांधवाला, अल्पसंख्याक समाज बांधव आहेत, दलित समाज बांधव आहेत, सगळ्या समाज बांधवाला, मराठा समाज बांधवांच्या बाबतीमध्ये, सगळ्यांच्या बाबतीमध्ये आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. आणि याच पद्धतीने आपल्याला थोरांचा मान ठेवून सगळ्या तरुणांना बरोबर बरोबर घेऊन काम करायचं मित्रांनो. परंतु थोडं वाईट ह्याचं वाटतंय की जे आपण काम करतो, काम करत असताना नेमकं खरं खोटं, एकदा आपल्याला पंचवीस वर्ष आपला तालुका मागे गेलाय ना, त्याची जाणीव सगळ्याला आहे ना, थोडं दम निघत नाही. आता तुम्हाला माहित नव्हतं का राजाराव नावाचं, राजेंद्रराव नावाचं रसायन लय विचित्र आहे. उमेदवारी काढणं काढणं वगैरे माझ्या डोक्यात काय होतं ते माझी मला माहित होतं. जरी मला लोकसभेचा विषय माझ्याकडे येऊन येऊन फिरत होता तरी सुद्धा तुम्हाला माहिती असेल नसेल, मी राणादादांना विनंती करायचो की माझ्या डोक्यामध्ये दादा एक वर्षापूर्वी उमेदवारी तुमच्याच कुटुंबातली होती, तुम्ही किंवा तुम्हाला आता भाजपच्या आमदार असल्यामुळे अडचण आली, शेवटी ताईंची उमेदवारी, त्यामुळे ही लढत मी एक वर्षापूर्वी डोक्यात ठेवलेली होती. आणि शेवटी या ठिकाणी ज्यावेळेस सगळे विषय पुढे यायचे की राणादादा भाजपच्या आमदारांना राजीनामा देऊन कसं, शेवटी आमदार की राजीनामा देऊन कसं उभा करायचं, काय करायचं, हा प्रश्न टेक्निकली यायचा समोर. त्यावेळेस फिरून माझ्याकडे यायचा विषय. मी सरळ सांगितलं फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना, अजितदादांना काळजी करू नका, दादांच्या जागेवर ताई जरी त्या ठिकाणी उमेदवार म्हणून आल्या तरी निश्चितपणे राहा, ताई पण फार मोठ्या काम करणारे कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता आहेत, जिल्हा परिषदच्या उपाध्यक्षाचा फार मोठा त्यांना अनुभव आहे, फार मोठी चळवळ धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये त्यांनी उभी केलेली आहे, प्रचंड असं मोठं काम आहे त्यांचं. त्यामुळे तुम्ही निश्चित राहा. त्या दृष्टिकोनातून मित्रांनो या ठिकाणी उमेदवारी आपण निश्चित केली, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि फडणवीस साहेबांनी मला पर्टिक्युलर कुणाला सुद्धा विचारलं नाही, राजभाऊ तुम्ही किती लीड द्याल, म्हणलं साहेब लीड नाही मी निवडून आणणार, तुम्ही काळजी करू नका. अशा पद्धतीने मी शब्द या ठिकाणी मित्रांनो देऊन आले. आणि हा शब्द आपण त्या ठिकाणी देत असताना आपल्या सगळ्यांची मित्रांनो जबाबदारी आहे. मगाच मी म्हणलं की पंचवीस वर्ष आपण एका एक जी चुकीची पद्धत होती या बार्शीतल्या राजकारणातली, उग पाठीवरून हात फिरवायचा, आणि आता पुढे चाललं की कुणी तर मागं नाव सांगायचं, अमुक अमुक ह्याचं नाव नागजी आहे, काय नागजी कसं काय चाललं, झालं पोट भरलं, त्याच्या घरात काय तीन तेरा वाटरा झालं तरी चालेल, तीच पुनरावृत्ती परत इथं आगाऊपणा करू लागली. आमच्या ज्या कानावर काय गोष्टी आल्या दादा शिल्प दादा, त्या गोष्टी या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करणार आहे. काय मित्रांनो, या ठिकाणी या तालुक्यामध्ये मगाच मी सांगितलं की खुरपं जरी द्यायचं म्हणलं तर चिठ्ठीचा पाठीशिवाय मिळत नव्हतं. कुठल्या वैराग भागातले किंवा बार्शी तालुक्यातले रस्ते नीट होते मला तुम्ही सांगा. कधी भोगावती नागझरीवरती किती वेळ झाले तुम्ही सांगा. किती साठवण तलाव आपण वैराग भागामध्ये आज मालेगाव असेल, रौळगाव असेल, त्याचबरोबर संगमनेर असेल, सुरडे, सगळ्या गावात आज त्याचबरोबर रातंजनला साठवण तलाव दिला, सुरडीला दिलाय, आणखीनही आपण बरेच साठवण तलाव मंजूर केलेले, गौडगावला सुद्धा साठवण तलाव दिला. अशा रीतीनं बहुतांशी उत्तर विधानसभा जुना त्याच्यापेक्षा जास्त साठवण तलाव इकडे दिलेत ना आणि भविष्यात पण द्यायचे. नशिबानं दोन झाले. डाळे पिंपळगावच्या धरणाचा फायदा आपल्याच भागाला होतोय. जवळगाव हिंगणे लाडोळ्याचं साठवण तलाव पूर्ण झालेला आहे, जाऊन बघा तिथे कसं झालेलं आहे. आणि अशा रीतीनं पाण्याच्या आज आपण बघतोय की दाहकता कशी, पिण्याच्या पाण्याची अडचण आहे मित्रांनो. आज आपल्याला शेतीला पाणी घ्यायचे, आज आणखीन सुद्धा पंधरा साठवण तलाव वेटिंग वरती. जून ते पुढची जी तीन महिने आचारसंहितेचा पिरियड असेल सप्टेंबरचा, त्याच्यामध्ये नवीन पंधरा साठवण तलावला अंतिम मंजुरी घेतो आपण. आज सदोतीस साठवण तलावाला मंजुरी घेतली, पस्तीस साठवण तलावाची कामं चालू आहेत बार्शीमध्ये. किती वेळ झालेले आपल्या सगळ्यालाच माहित आहे की बार्शी उपसा सिंचन योजना सातशे कोटीची प्रशासकीय मान्यता घेतली आपण, साडेतीनशे कोटीची टेंडर काढली, काम चालू आहे, सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. येणाऱ्या वर्षभराच्या आत बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे मित्रांनो. जे त्यामध्ये पण वैराग भागातलं जे आदरणीय नानांचं स्वप्न होतं रस्तापूरच्या माळावरती पाणी आणायचं, ते स्वप्न सुद्धा या उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून मित्रांनो आपण पूर्ण केलेलं आहे. आज गुळकोळी असेल, कुरपिंपरी असेल, सुरडी असेल, मालवंडी असेल, या सगळ्या भागामध्ये सुद्धा आपण उजनीचं पाणी देतोय. आणि आणखीन एक तिसरा टप्पा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर पाणी आणि सहा हजार हेक्टर आणखीन नव्याने क्षेत्र आपण समाविष्ट करतो. तावडीच्या तलावावर डिसेंबर मध्ये पाणी पडतं, तिथून खामगावात पाणी घेतोय, माळावरती खामगावावरनं भोगावती नदीमध्ये सुद्धा पाणी घेतोय, त्याचे सुद्धा बंधारे भरणार आहे. हा तिसरा टप्पा झाला. भविष्य काळामध्ये आज या ठिकाणी तुम्ही माहिती घ्या, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब अजितदादा जे काम झालेलं आहे, कधी नव्हता एवढा जलसंपदा खात्याला तीस हजार कोटी रुपयाचा निधी या पंधरा महिन्यामध्ये तीस हजार कोटी रुपयाचा निधी मित्रांनो या ठिकाणी या उपसा सिंचन आणि या पाण्याच्या योजनावरती फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. आज तुम्हाला या ठिकाणी मी शब्द देतो जबाबदारी. ज्यावेळेस कृष्णा भीमा स्थिरीकरणचा विषय गाजत होता, कुणी त्याकडे लक्ष दिलं नाही, परंतु फडणवीस साहेबांनी त्यामध्ये लक्ष घातलं. जागतिक बँकेकडून तीन हजार कोटी रुपये कर्ज तिथे उपलब्ध झाले, पंचवीस हजार कोटीपर्यंत खर्च आहे मित्रांनो, ते पाणी उजनीत येणार आहे. लवकरात लवकर ती योजना पूर्ण होईल आणि मराठवाड्याचा हक्काचं पाणी, कारण पस्तीस टीएमसी आहे ना, मराठवाड्यात पस्तीस टीएमसी पाणी, तेवीस तेवीस सॉरी तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी पाणी मराठवाड्याला जाणार आहे मित्रांनो. आणि त्यावेळेस इथंच दादा उपस्थित आहेत, आज काही खासदार होणार आहेत आणि ते पाणी लवकरात लवकर येणाऱ्या त्यांच्या कारकिर्दीच्या आत ते पाणी मराठवाड्याला जात असताना जे जादाचं पाणी होणार आहे, कारण लवादाच्या प्रमाणात आपलं आपलं पाणी वाटप झालेलं आहे, परंतु जे जादाचं वाहून जाणारं पाणी आहे मित्रांनो, ते पाणी आपण हिंगणी, जवळगाव, ढाळे पिंपळगाव, बाबळगाव, कळमवाडी ह्या सगळ्या आपल्या मध्यम प्रकल्पामध्ये सोडणार आहे. मग मला या ठिकाणी सांगा, गेले शहाण्णव पासूनची बापू शहाण्णव पासूनची उपसा सिंचन योजना होती, कधी पाच कोटी दहा कोटीच्या पुढे निधी आला का? आला का तुम्ही सांगा. सातशे कोटीची मान्यता घेतली, साडेतीनशे कोटीचे टेंडर काढले आणि कामं चालू आहे. त्या धर्तीवरती भविष्य काळामध्ये सुद्धा या ठिकाणी मराठवाड्याला जात असताना ते पाणी आपल्या धरणात आणणार होतं. आता प्रत्येक गावागावामध्ये मी फिरतोय, काय परिस्थिती आहे, प्यायला पण पाणी नाही, परंतु आपला आवर्षण प्रवर्षण मधला तालुका आहे. हा दुष्काळ कधी संपवणार आपण? हा दुष्काळ कधीतरी संपवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ह्या गोष्टी करता आपल्याला या ठिकाणी काम करायचं. अडीच हजार कोटी कशाला म्हणतात मला सांग. आज उपसा सिंचन योजनेला सातशे कोटीची मान्यता, साडेतीनशे कोटीची टेंडर निघाली, बाकीची टेंडर प्रक्रियेमध्ये आहेत. आज बार्शी नगरपालिकेला दोनशे शहाण्णव कोटीची योजना आहे, पीडब्ल्यूडी ला जवळपास तीन साडेतीनशे कोटी रुपये. आज मुख्यमंत्री सडक योजना आहे, पंतप्रधान सडक योजना आहे, जलजीवन मिशनच्या योजनेला एवढे मोठे पैसे, बार्शी शहरातल्या घरकुलाला एवढे पैसे, ग्रामीणच्या घरकुलाला एवढे पैसे, तीन चोपन्न मधनं पैसे दिले, पंचवीस पंधरा मधनं दिले, तीर्थक्षेत्रातनं दिले, पर्यटन मधनं दिले. कुठला असा एक निधी आपल्या तालुक्याला मिळाला नाही सांगा. आज हा सोलापूर रस्ता आपण पाहतोय, मनकेचे मनके आउट होतो. फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, दादा धक्का मंत्री होते, हा रस्ता आपण पूर्ण करून घेतला. धाराशिवचा रस्ता आपल्या हद्दीपर्यंत आपण परंडा धाराशिव रस्ता पूर्ण केला. आपण ईडशे पासून टेंभुर्णीपर्यंत रस्ता दहा मीटरचा पूर्ण करून घेतला. ते काम युद्ध पातळीवरती चालू आहे. सगळ्यात महत्वाचा विषय आपल्या आई तुळजाभवानीला जाणारा रस्ता सुद्धा जवळपास चारशे कोटी रुपये एका टोल्यामध्ये अठ्ठेचाळीस किलोमीटरच्या रस्त्याला फडणवीस साहेबांनी मान्यता दिली. सहज म्हणलं की साहेब देवीला जाणाऱ्या माणसाच्या पायात रक्त येते, सारखं दोन दोन किलोमीटरचा निधी टाकू नका, काय करावं लागेल राजे, म्हणजे एका टायमाला अठ्ठेचाळीस किलोमीटरचा रस्ता पाहिजे मला दिला त्यांनी, त्याचं टेंडर निघलं, काम चालू होत आहे. ह्या रस्त्यासारखा तो पण रस्ता होणार आहे. मग एवढी कामं आज या भागामध्ये आपण करत असताना मित्रांनो, एक बोगस माणूस कुठंतरी मला सुद्धा आश्चर्य वाटलं. मी कांदलगावला गेलो त्या दिवशी, दोन्ही पार्ट्या आपल्या दोन्ही पार्ट्या आपल्या तिथं प्रचंड विकास निधी दिला. मी विकास निधी दिल्यानंतर म्हणले बाबा आणखीन एक काम राहिलं, म्हणलं सांगा. मारुतीचं मंदिर म्हणलं दिलं. भाऊ म्हणले किती वेळ चांदणी नदीवर, म्हणलं दिले. भाऊ म्हणले ती उजनीचं गाव, उजनीचं पाणी त्या गावाला मिळणार नव्हतं, आता मी गावाचा समावेश केला तिथं पण मिळतंय. भाऊ म्हणले ती पाणी चांदणी नदीत सोडायचं, म्हणलं सोडतो. आता मत म्हणले शंभर टक्के गाव. म्हणलं आनंद झाला, मला पण समाधान वाटलं. परत चहा प्यायला बसल्यावर म्हणले भाऊ आमच्या गावातली काही एक पाच पन्नास पोर आहेत म्हणून, बिचाऱ्यांची काय अडचणी आहेत किंवा बेकारी असेल. आणि वस्तुस्थिती आहे मित्रांनो, प्रत्येक गावात पन्नास शंभर पोरं बिगर लागण्याची वस्तुस्थिती नाकाराचा काय विषय नाही. मुलीची संख्या पण थोडीफार कमी झाली. काही मला जरी मुलगी असेल मित्रांनो तरी मी पण मुलगी करताना दहा दहा विचार करणार आहे की मी कुणाला द्यायला पाहिजे. तो काम करतो का, चौकशी करतोय बाप, बाई काम करतोय का, पाच एकर बागायत आहे का, जिरायत आहे का, किती कष्ट करतोय, काय करतोय. एखाद्याला शंभर एकर जमीन आहे ती काय तर अडचण आहे, तिथं देणार नाही. आणि अशा रीतीनं प्रत्येक गावामध्ये जे अडचणी निर्माण झाले, तरुणांच्या मनामध्ये नैराश्य, शेती पिकत नाही, प्यायला पाणी नाही, उत्पन्नात घट झाली, बेकारी वाढली, मुली सुशिक्षित झाल्या, शिक्षण घेत आहेत. प्रत्येक मुलीला वाटतं की माझा नवरा कर्तृत्ववान पाहिजे, कमवता पाहिजे, आईवडिलाच्या जीवावरती बसून त्यांनी काम बसून खायला नाही पाहिजे. साहजिक आहे, अपेक्षा आहे प्रत्येक मुलींची मित्रांनो. त्यामुळे आज पूर्वी आईबाप पसंत करायची मुलगी, किंवा मुलाला सांगायचे तुला ही पोरगी केली, पोरीला सांगायचे तुला हा नवरा, कुणी काय बोलत नव्हतं. परंतु काळ बदललाय आणि या गोष्टी प्रत्येक गावागावामध्ये प्रमुख कार्यकर्त्यांना तुम्ही सांगा. ही जी परिस्थिती आलेली आहे त्याला कारण आहे. मगाच मी सांगितलं की फक्त काय नागजी कसं काय चाललंय पाठीवर हात फिरवला म्हणून आलेली, म्हणून आली. जर एकोणीसशे शहाण्णव ची पाण्याची योजना जर पूर्ण झाली असती, जर साठवण तलाव बार्शी तालुक्यामध्ये झाली असती मित्रांनो, तर उत्पन्न वाढलं असतं, प्रत्येक पोराने शेतामध्ये काम केलं असतं, छोटा मोठा उद्योग केला असता, त्याची दुकानदारी चांगली चालली असती, अर्थकारण वाढलं असतं. आणि त्याचं अर्थकारण वाढलं असतं तर ते पक्क्याच्या घरातनं किंवा कच्च्या घरातनं दहा पंधरा वीस लाखाच्या बंगल्यात राहिला असता. त्या मुलीनं पण म्हणलं असतं की भरपूर मला नवरा मिळाला, मी आनंदाने याच्याबरोबर लग्न करायला तयार. आणि ही परिस्थिती का झाली? दुर्लक्ष झालं, विकास झाला नाही, पाणी आलं नाही, उद्योग क्षेत्र वाढलं नाही, कारखानदारी वाढली नाही, या गोष्टीमुळे झालं. आणि आता त्या कानगाव म्हणलं मग मग म्हणलं पन्नास पोरं लागले नाही म्हणले, ह्या जनतेचं रात्री दोन दोन वाजेपर्यंत फोन करतात म्हणले त्या उमेदवाराला नाही. मी म्हणलं बिगर लग्नाची पोरं आणि त्याला मला फोन करतात, नेमकं ती काय करताय म्हणलं बिगर लग्नाची पोरं.
मला आश्चर्य होतं, उघड फोनचा विषय काढू नका, आमचं तोंड लय इचकट आहे. असली कोण नौटंकी तर बार्शीमध्ये करू नका, कारण आज या ठिकाणी आमच्या इथल्या पोरांच्या तरुणांच्या रोजगारीचा प्रश्न आहे, त्यांच्या शेताला पाणी द्यायचा प्रश्न आहे. उगं कुठं तर मी अमुक फोन केला आणि हे केलं आणि ते केलं, काय केलं मला सांगा बरं तुम्ही. एवढी कामं तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहिली सगळ्यांनी मित्रांनो. तुम्ही प्रमुख कार्यकर्ते गावामध्ये या गोष्टी सांगा सांगा तुम्ही जाऊन काय केलं आणि काय नाही. एवढंच माझा एक वीक पॉईंट असेल की फक्त गावागावी सारखं येणं होत नाही. प्रत्येकाला वाटतं की भाऊनी यावं भाऊनी यावं, मान्य आहे तुम्हाला, मला बघू वाटतात, तुम्हाला माझ्यावर गप्पा मारू वाटतात, मान्य आहे मित्रांनो, तरी पण मी टाळत नाही. थोडा वेळ मिळाला की गावाचा दौरा काढू, चुकून एका दुसरं गाव राहतंय, मान्य मी ना करत नाही ना, परंतु अरे मी मुंबई आहे, सोलापूर आहे, पुणे आहे, सगळ्या मंजूर आहे, कमी बॉल जास्त रन काढायचे होते. माझी पण परिस्थिती फार वाईट झाली, तुम्ही पण पाहिलेलं आहे सगळ्यांनी. मी एवढं मुंबईला जायचो, सोलापूरला जायचो, तीन तीन दिवस थांबायचो, एक दिवस आला की गच हजाराला दीड दीड दोन दोन तीन तीन हजार माणसं ऑफिस समोर. सकाळी सहा वाजल्यापासून बरोबर चालू, रात्री अकरा वाजेपर्यंत. नव्वद टक्के माझा आवाज सुद्धा गेलता, तुम्ही पाहिले सगळे. म्हणजे एवढं काम करायला मी माझं कौतुक करत नाही, पण त्याचा आवाजाचा सुद्धा ज्या कार्यकर्त्यांनी विचार केला नाही मित्रांनो, मार्गाचा सुद्धा, कामाचा फक्त विचार केला पाण्याचा, कारण मला पूर्णपणे माहिती होतं जर मी थोडा आळशी जाऊन चुकलो आणि हा निधी जर उपसा सिंचनचा साठवण तलावाचा आणला नाही मित्रांनो, तर मला पुढची पिढी माफ करणार नाही. त्याच्यामुळे एवढं काम केलं तुम्हाला सांगतो प्रामाणिकपणे, जीवाचा विचार केला नाही. माझं ऑपरेशन झालं, तुम्हाला माहित आहे, मुळव्याधासारखा मला विकार झाला, ऑपरेशन झालं सोलापूरला, दुसऱ्या दिवशी मी रोडवरचं काम पाहत होतो बार्शी. एक एक जण बसले असते दहा दहा पंधरा पंधरा दिवस, कधीच विचार करत नाही आणि भविष्यात करणार पण नाही. कधी आजारी नाही, कधी ऍडमिट नाही, काही नाही, रोज उठून कामामध्ये असतो. तुम्हीच बघा सगळे जण, तुम्ही विचार करा, आठवा जरा थोडं. सकाळी नऊला मी ऑफिसला बसलेला असतो, तुम्हाला माहित आहे, तीन वाजता जेवायला उठतो, उठायच्या अगोदर विचारतो कोणाचं काय राहिलं का, किती फोन करतोय बाबा तुम्ही, तुम्ही सांगा. आणि फोन केला आणि समोरच्यांनी काम ऐकलं नाही, असं एकच उदाहरण पटकन कोणी पण सांगा, सांगा बरं तुम्ही. मी फोन केला एखाद्या अधिकाऱ्याला, त्या अधिकाऱ्याने माझ्या कुठल्या कार्यकर्त्याचा, नागरिकाचा, जनतेचा अवमान करून त्याला माघारी पाठवलं, त्या अधिकारी एकतर सस्पेंड नाही तर बदलीच. ही धमक आहे तिथे, तुम्हाला सांगतो, ही धमक आहे. उघड एक वीसची जागा दिली, अरे काय इष्टी जागा दिली, काम झालं आमदार खासदारांचं, टाणी दिली, काम झालं. तर काय तर बांधूनच धुतला चांगला दोन दोन त्या दिवशी. ही कामं झाली का? म्हणून माझी सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे तुम्हाला, कामाच्या बाबतीमध्ये कुठली काळजी करण्याचं काही कारण नाही. काळ उज्ज्वल झालेला मित्रांनो, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, आता दादा सारखा सुद्धा कर्तृत्ववान माणूस बरोबर आहे. इतकी काम फास्ट करणारी माणसं आपल्या बरोबर. अहो फोन करतो तर फोन उचलते तर माघारी फोन करतात, राजभाऊ काम तुमचं केलं. आणि एवढं जर काम जलद गतीने होत असेल, भविष्यकाळ आपल्याला उज्ज्वल दिसत असेल, तर आज आपली जबाबदारी पन्नास हजार मताधिक्य या ठिकाणी द्यायची आपली सगळ्यांची जबाबदारी मित्रांनो. नाही तुम्ही तेवढा लीड द्या आणि तुम्ही नुसतं मागायचं आणि मी देत राहायचं. येणार का? मोठ्या नावात कधी येणार नाही. तुम्ही फक्त सांगायचं भाऊ हे आता सुद्धा कमी करत नाही कशाला, परंतु भविष्य काळ उज्ज्वल असेल मित्रांनो, कारण आपण जबाबदारी घेतलेली आहे काहींची आणि जबाबदारी खास करून बार्शीवरती. निश्चितपणाने मला खात्री आहे की तुम्ही, मी जरा समजून सांगेपर्यंत थोडी चुळबुळ चुळबुळ चुळबुळ, पण आता काय होणार आहे ती मला माहिती आहे. तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने कामाला लागणं गरजेचं आहे, सगळ्या ज्येष्ठांनी आणि तरुणांनी. आज या ठिकाणी बार्शीमध्ये एम I D C युद्ध पातळीवरती चालू आहे, कारखाने उभारायला लागलेले आहेत, तिथं लाईटची सोय झाली, त्याचं सबस्टेशन उभारलंय, पाणी आपण त्या ठिकाणी.